आषाढी यात्रा सोहळ्याच्या पार्श्वभूमीवर पंढरपूर शहर आणि 5 किलोमीटर परिसरातील सर्व मद्यविक्री आणि ताडी दुकानं पूर्ण दिवस बंद ठेवण्याचे आदेश देण्यात आले आहेत.
आषाढी एकादशी यात्रा सोहळ्याच्या पार्श्वभूमीवर पंढरपूर शहर आणि परिसरात सार्वजनिक शांतता राखणं आवश्यक असल्यानं महाराष्ट्र दारूबंदी अधिनियमातील कलम 142 अन्वये मद्यविक्री आणि ताडी दुकानं बंद ठेवण्याचे आदेश देण्यात आले आहेत. 15 जुलै ते 19 जुलै 2024 या दरम्यान पंढरपूर शहरातील तसंच पंढरपूर शहरापासून 5 किलोमीटर त्रिज्या परिसरातील सर्व देशी विदेशी मद्यविक्री आणि ताडी दुकानं पूर्णतः बंद राहतील. 20 जुलै रोजी आणि 21 जुलै रोजी पंढरपूर शहरातील आणि पंढरपूर शहरापासून 5 किलोमीटर त्रिज्या परिसरातील सर्व देशी विदेशी मद्यविक्री आणि ताडी दुकानं सायंकाळी 5 वाजेपासून बंद राहतील, असं या आदेशात म्हटलं आहे. आषाढी एकादशी पंढरपूर यात्रा सोहळ्यानिमित्त संत श्री तुकाराम महाराज आणि संत श्री ज्ञानेश्वर महाराज पालखी मुक्कामाच्या ठिकाणी सार्वजनिक शांतता राखणं आवश्यक असल्यानं महाराष्ट्र दारूबंदी अधिनियमातील कलम 142 अन्वये गुरुवार दिनांक 11 जुलै रोजी नातेपुते इथले मद्यविक्री आणि ताडी दुकानं हे पूर्णपणे बंद राहतील. 12 जुलै रोजी माळशिरस अकलूज, शनिवारी 13 जुलै रोजी वेळापूर बोरगाव श्रीपूर माळीनगर आणि रविवार दिनांक 14 जुलै रोजी भंडीशेगाव पिराची कोरोली तसंच सोमवार दिनांक 15 जुलै रोजी वाखरी इथली दुकानं पूर्ण दिवस बंद राहतील. दरम्यान आदेशाचं उल्लंघन करणाऱ्यांवर कायदेशीर कारवाई करण्यात येईल, असा इशारा जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी या पार्श्वभूमीवर दिला आहे.